सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकताय रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज एका वेगळ्या विषयावरती तुमच्याशी बोलणार आहे, ते म्हणजे धन्यवाद हो धन्यवाद. मंडळी, होम मिनिस्टर या नावाचं एक धारावाहिक मध्यंतरी टी व्हीवर सुरू होतं. त्या शोचा आनंद भगिनी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये घेताना आढळून येत होता. भाऊजी या नावानं लोकप्रिय असणारे आदेश बांदेकर या शोचं अतिशय कुशल आणि अतिशय उत्तम असं सूत्रसंचलन करत होते. अर्थात मला तुमच्याशी या शोबद्दल बोलायचं नाहीच आहे, पण या शोमध्ये आदेश बांदेकर एक प्रश्न हमखास विचारतात, तो माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. ते म्हणतात, वहिनी आभार मानायचे तर कोणाचे मानाल किंवा धन्यवाद द्यायचे तर कोणाला द्याल? मग ती भगिनी आपल्या माहेरचे, सासरचे किंवा आणखी कोणा व्यक्तीचे आभार मानते किंवा धन्यवाद देते. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर ती त्या व्यक्तींबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. याचं तात्पर्य असं की आपल्या जीवनात घडलेल्या चांगल्या गोष्टींबद्दल, यशाबद्दल कोणाची तरी मदत आपल्याला झालेली असते. आपण मिळवलेलं यश किंवा प्रगती एकट्याची असू शकत नाही. आपण एकटे त्याचं श्रेय घेऊ शकत नाही, घ्यायलाही नको. म्हणून आजच्या परिस्थितीत या यशाच्या पायरीपर्यंत पोहोचताना आपल्याला अनेक लोकांची मदत झालेली असते. त्या सगळ्या व्यक्तींबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांचे आभार मानणं किंवा त्यांना धन्यवाद देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, नाही का? आपण तसं नाही केलं तर आपण कृतज्ञ ठरू. मंडळी, आचार्य अत्रे यांनी एका ठिकाणी असं लिहून ठेवलं आहे की उद्या माझी समाधी बांधायची झाली तर तिच्यावर एक वाक्य लिहून ठेवा. ते असं की हा माणूस मूर्ख असेल, अविचारी असेल, पण कृतज्ञ कधीच नव्हता. मंडळी, कृतज्ञ असण्याबद्दलचा महिमा इतक्या सुंदर शब्दात क्वचितच कोणी सांगितलं असेल. अनेक साधू संत, निरनिराळे उपासना संप्रदायसुद्धा आपल्याला जे काही मिळालं आहे त्याबद्दल कृतज्ञ राहायला आपल्याला सांगतात.
तुकाराम महाराजांच्या काळात मोठा दुष्काळ पडला. त्या दुष्काळात त्यांचे जवळचे आप्त हे जग सोडून गेले. त्यांच्या सावकारी धंद्याचं मोठं नुकसान झालं. पण ते परमेश्वराला म्हणतात, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे पीडा केली, अनुतापे तुझे राहिले चिंतन, झाला हा वमन संसार. केवढी अपरिमित श्रद्धा तुकाराम महाराजांची परमेश्वरावरती आहे. अशा कठीण परिस्थितीत त्यांच्या जागी दुसरी कोणतीही व्यक्ती असती तर तिनं परमेश्वराला दोष दिला असता, पण ते तुकाराम महाराज आहेत. मंडळी, आपल्याला श्रीकृष्णाचा परमसखा असलेला सुदामा माहिती आहे. श्रीकृष्णाची आत्या कुंती होती हेही आपल्याला माहिती आहे. पण त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते विपरीत परिस्थितीत त्याचे धन्यवाद मानून त्याची भक्ती करत होते. कुंतीनं तर त्याला क्षणभरही तुझा विसर पडू नये म्हणून आपल्याला कायम दुःखात ठेव अशी जगावेगळी मागणी मागितली. आपण तर सामान्य माणसं, आपल्यात तेवढी हिंमत कुठली की हे परमेश्वरा तू मला दुःख दे किंवा विपरीत परिस्थितीत ठेव. पण मंडळी, आपल्याला जे काही मिळालं आहे तेही खूप आहे, त्याबद्दल तरी आपण त्याचे आभार मानायला हवेत. तसं तर आपण जन्माला येताना बरोबर काही घेऊन येत नाही आणि आयुष्यभर सुखाच्या मागे लागतो. मग पैसा, गाडी, बंगला यासाठी आपल्या आयुष्याचा मौल्यवान काळ खर्च करतो, पण जाताना सगळं इथेच ठेवून जातो. मग जे काही आपल्याला मिळतं ते त्याचीच कृपा नाही का? आपल्याला ते ज्यांच्या कृपेमुळे मिळालं, ज्यांच्या मदतीशिवाय हे सगळं करणं अशक्य होतं, त्यांचे आभार नको का मानायला? कृतज्ञ राहणं म्हणजे स्वतःतला मी विलीन करणं. हे सगळं माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळे आहे ही भावना दृढ करणं. द्वैताकडून अद्वैताकडे जाणं. एखाद्या झाडाचं बी किती छोटं असतं, पण जोपर्यंत ते जमिनीत स्वतःला गाडून घेत नाही, म्हणजेच स्वतःचा अहंकार विलीन करत नाही, तोपर्यंत त्याचं सुंदर वृक्षात रूपांतर होण्याची प्रक्रिया सुरू होत नाही.
मंडळी, आपण व्यवहारात अनेक प्रकारचे निर्देशांक मोजत असतो. मग तो शेअर मार्केटचा असतो, महागाईचा असतो. भूतानसारखा छोटा देश आनंदाच्या निर्देशांकात भारतासारख्या विशाल देशाच्या कितीतरी पुढं आहे. हे जसे वेगवेगळे निर्देशांक आहेत तसेच कृतज्ञतेचा निर्देशांक मोजायला आपल्याला काय हरकत आहे? एका ठिकाणी असं म्हटलं आहे की sometimes try to calculate the index of your gratitude and then you will realize how lucky you are. आपण खरंच हा निर्देशांक मोजायची सवय लावली तर आपल्याला कळून येईल की आपण खरंच किती भाग्यवान आहोत. पण आपण नेहमी इतरांशी नको त्या गोष्टींची तुलना करतो आणि स्वतःला दुःखी करून घेतो किंवा सहज मिळणारा हा आनंदसुद्धा आपण गमावतो. स्वतःबद्दल किती घमेंड असते आपल्याला. पण मंडळी, साधा श्वास घेणंसुद्धा आपल्या हातात नाही. श्वास सुरू आहे तो त्याच्या कृपेनं, केव्हा थांबेल याचा भरोसा नाही. जेव्हा श्वास घ्यायला त्रास होतो आणि दवाखान्यात भरती केलं जातं तेव्हा आपल्याला श्वासाची किंमत कळते. एखाद्या अंध व्यक्तीच्या आयुष्याशी आपली तुलना जर आपण करून पाहिली तर आपल्या डोळ्यांची किंमत आपल्याला कळते. मग आपल्याला मिळालेलं हे अख्खं शरीर त्या विधात्यानं आपल्याला दिलं, हे त्याचे केवढे मोठे उपकार, त्याचं मोल तरी करता येईल का? पण त्याबद्दल आपण त्याचे किती वेळा धन्यवाद व्यक्त करतो? आपल्याला मिळालेले मित्र, नातेवाईक आपल्याशी असलेल्या कुठल्या तरी ऋणानुबंधानंच आपल्याला मिळालेले असतात. त्यांच्यामुळे आपलं जीवन सुखकर झालेलं असतं. केवळ मित्र आणि नातेवाईक एवढंच नाही तर आपल्याला त्रास देणारे हितशत्रू, आपली कठीण काळी परीक्षा घेणारी संकटं, या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्याला काहीतरी शिकवून जातात. म्हणून त्यांच्याबद्दलही आपल्या मनात कृतज्ञतेची भावना असायला हवी. लहानपणापासून आजपर्यंत आपल्याला कोणी कोणी मदत केली याची जर आपण यादी करायला बसलो तर ही यादी खूप मोठी होईल, नाही का? पण आता थोडंसं दुसऱ्या यादीकडे पण वळूया. ती म्हणजे आपण कोणाकोणाला किती उपयोगी पडलो, कोणाच्या आयुष्यात आपल्यामुळे आनंद आला किंवा सुख आलं. अवघड वाटतं ना? ही यादी फार काही वाढत नाही असं दिसतं. मंडळी, ही यादी जेव्हा पहिल्या यादीपेक्षा अधिक मोठी होईल ना, तेव्हा आयुष्याच्या मार्गावर आपली वाटचाल योग्य दिशेनं सुरू आहे असं म्हणता येईल.
रोज रात्री झोपताना आज दिवसभर आपल्याला कोणाकोणाची मदत झाली त्यांची आठवण करून त्यांना धन्यवाद द्यायला हवेत. आपले पूर्वज बघा किती दूरदृष्टीचे होते. सकाळी उठल्यावर भूमीबद्दलची कृतज्ञता म्हणून भूमीला नमस्कार, आई वडील गुरुजनांना नमस्कार करायला आपली संस्कृती आपल्याला शिकवते. पाश्चात्य संस्कृतीप्रमाणे त्यांच्यासाठी एखादा विशिष्ट डे म्हणजे दिवस आपल्याकडे ठेवलेला नाही. कृतज्ञता, धन्यवाद रोजच व्यक्त करायचे, आशीर्वाद रोजच घ्यायचे. मला मिळणारी हवा, अन्न, पाणी ज्यांच्यामुळे मी हे जीवन सुखकर जगू शकतो आहे, अशा गोष्टीसुद्धा या धन्यवादाला पात्र आहेत. तुमच्याकडे असणारी तुमची दोन चाकी, चार चाकी रोज तुम्हाला कुठं ना कुठं तरी घेऊन जाते, घरी सुरक्षित परत आणते. तिच्यामुळे तुमचा रोजचा प्रवास सुखकर होतो, नाही का? तीसुद्धा आभारासाठी पात्र आहे. तर मंडळी, या विषयावर मला तुमच्याशी आणखी बोलायचं आहे, पण ते पुढच्या भागात आपण बोलूया. आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं, तुमचा आवाज. नमस्कार.
करता आणि करविता शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. तूच करता आणि करविता शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. तुझी आश्वासे पान हलते, हरसे तुझे फूल फुलते. तुझी आश्वासे पान हलते, हरसे तुझे फूल फुलते. तेज झळाळता गगनही झुलते, रविचंद्राचा तू निर्माता. शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता.
सुख दुःखाची ऊन सावली तुझीच जाणीवा वेळोवेळी. सुख दुःखाची ऊन सावली तुझीच जाणीवा वेळोवेळी. तुझ्या कृपेच्या पंखाखाली जीवदान ते मरणा मिळता. शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. देऊळ तुझी तूच मूर्ती, तूच आरती पूजा भक्ती. देऊळ तुझी तूच मूर्ती, तूच आरती पूजा भक्ती. तूच सदा माझी पूर्ती, मागायाचे काय अनंता. शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता. तूच करता आणि करविता, शरण तुला भगवंता मी, शरण तुला भगवंता.